नमस्तस्यै नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी राहावं, या ल माता लक्ष्मीने आपल्या घरात राहावं यासाठी आपण अनेक उपाय करतो, पूजा अर्चा करतो. आहो मंडळी, मग येथे एकवीस ऑक्टोबरला आली आहे दीपावली म्हणजे दिवाळी. मग दिवाळीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संध्याकाळी जर आपण तिन्ही सांजेमध्ये म्हणजे साडेसहा नंतर जर पूजन केलं माता लक्ष्मीचं, तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. अशी मान्यता आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि ज्या घरामध्ये पूजन होतं त्याच घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. अहो मंडळी, मग तुम्ही लक्ष्मीपूजन अगदी चांगलं करतात, पण तरी देखील तुमच्या घरात लक्ष्मी राहत नाही. तुम्ही ह्या चुका करतात का? तर तुम्हाला या दिवशी चुकूनही एक वस्तू आहे ती कुणालाही द्यायची नाही. ती वस्तू कोणती? ते या दिवशी ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्या कुणाला देऊ नका. लक्ष्मीकारक वस्तू म्हणजे पैसे कुणाला या संध्याकाळी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देऊ नका. कुणाकडूनही उदार वस्तू घेऊ नका किंवा कुणालाही उदार देऊ नका. या दिवशी साखर, दही, धने, तांदूळ या लक्ष्मीकारक वस्तू आहे या सुद्धा देऊ नका. यासोबत पांढरे तीळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धणे सुद्धा तुम्हाला चुकूनही कुणाला द्यायचे नाही. यासोबत हळद, त्यासोबत दूध. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकाचे पदार्थ आहेत ते म्हणजे वेलची, लवंग हे सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कवड्यासुद्धा चुकूनही या दिवशी कुणाला देऊ नका. अन्यथा माता लक्ष्मी जर तुमच्या घरात असेल तर माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरात राहणार नाही. माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाईल. अतिशय साध्या आणि सोप्या गोष्टी आहे. दिवाळी अगदी आनंदात जल्लोषात साजरे करा, पण या ज्या गोष्टी आहे या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू.